आकाश देवाचा महिमा वर्णिते, पृथ्वी त्याची हस्तकला दर्शविते. दिवस दिवसाशी संवाद करतो, रात्र रात्रीला ज्ञान सांगते. वाचा नाही, शब्द नाही, पण तुझा स्वर सर्व पृथ्वी आक्रंदिते. थोर गौरवी सामर्थ्यशाली देवबापा, तुझे आभार मानते, तुला करोडो धन्यवाद देते, कारण स्तवनात वसणारा, पवित्र असणारा तू एकच परमेश्वर आहे, अन्य कुणी देवच नाही माझ्या देवबापा. आणि तुझी इच्छा आहे की प्रभू येशूच्या रक्ताने आमच्या पापाची क्षमा व्हावी, आम्हाला तारण प्राप्त व्हावं, आम्हाला सार्वकालिक वतन मिळावं माझ्या देवबापा. आणि म्हणून तू आम्हाला आज्ञा दिली, संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा. आम्ही खोन आणि खाय माझ्या राजा, आम्ही नतमस्तक होतो, आम्ही लीन होतो. मी तर जन्माचीच पापी, पण प्रभू येशूचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं. तुझ्या दयासनासमोर येण्याची संधी दिली, देवाची पुत्रकन्या होण्याचा अधिकार दिला, स्वर्गाच्या वाण्या तू आम्हाला देऊन प्रतिदिन आम्हाला बोध करतोस, म्हणून मी तुझे मनापासून आभार मानते. आणि तुझी इच्छा आहे, आहो पृथ्वीवरील सर्व लोक हो, परमेश्वराचा जय जयकार करा, हर्षाने परमेश्वराची सेवा करा, गायन करीत त्याच पुढे या. परमेश्वर हाच देव आहे असे जाणा, त्यानेच आम्हास उत्पन्न केले, आम्ही त्याची प्रजा आणि त्याचा कळप आहे. आम्ही तुझ्या मेंढवाड्यात असावं, कुरणात असावं, ही तुझी इच्छा आहे. प्रभू दयाघणा, वचन सांगताना मला तुझ्या वधस्तंभाआड घे, तुझ्या पवित्र रक्ताचं कुंपण दे, तुझ्या इच्छेने सर्व काही सिद्धीत जाऊ दे. आमचं नको, आमचं नको, तुझं गौरव होऊ दे. मला सांगण्यासाठी तुझी दया कृपा दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून पित्या तू ऐक, आमेन. देवाच्या वचनाकडे आपण जाणार आहोत. प्रभूची स्तुती असो. यहेज्केल सदोतीस यामध्ये देवाचं वचन एक ते चौदा मध्ये सांगतं, शुष्क अस्थिंचे खोरे. परमेश्वराचा वरदहस्त मजवर आला आणि परमेश्वराच्या आत्म्याला स्फूर्ती होऊन त्याने मला उचलले व खोऱ्यात नेऊन ठेवले. तेथे अस्थिच अस्थी होत्या. त्याने मला त्यामधून चोहोकडे फिरविले. तो पहा, त्या खोऱ्याच्या जमिनीवर पुष्कळ अस्थी होत्या, त्या अति शुष्क होत्या. मग तो मला म्हणाला, मानवपुत्रा, या अस्थी सजीव होतील काय? मी म्हणालो, प्रभू परमेश्वरा, हे तुलाच ठाऊक.
तेव्हा तो मला म्हणाला, या अस्थीविषयी संदेश देऊन त्यास म्हण, शुष्क अस्थींनो परमेश्वराचं वचन ऐका. प्रभू परमेश्वर या अस्थीस म्हणतो, पहा मी तुम्हा श्वास घालतो म्हणजे तुम्ही सजीव व्हाल. मी तुम्हाला स्नायू लावीन, तुम्हावर मांस चढवीन, तुम्हास त्वचेने आच्छादीन, तुम्हा श्वास घालीन म्हणजे तुम्ही सजीव व्हाल आणि तुम्हा समजेल की मी परमेश्वर आहे. मला आज्ञा झाली त्याप्रमाणे मी संदेश दिला. मी संदेश देत असता आवाज झाला आणि पहा भूकंप होऊन अस्थिला अस्थी लागून जडल्या. मग मी ते पाहिले तर त्यावर स्नायू आले, मांस चढले, त्वचेने त्यास आच्छादिले, पण त्यात श्वास अगदी नव्हता. तेव्हा तो मला म्हणाला, वाऱ्याला संदेश दे. मानवपुत्रा, वाऱ्याला संदेश देऊन सांग की प्रभू परमेश्वर म्हणतो, हे वाऱ्या तू चोहो दिशेने ये व ह्या वदिल्यांवर फुंकर घाल म्हणजे ते सजीव होतील. मला आज्ञा झाल्याप्रमाणे मी संदेश दिला. तेव्हा त्या श्वास येऊन ते सजीव झाले व अतिशय मोठे सैन्य आपल्या पायावर उभे राहिले. तेव्हा तो मला म्हणाला, मानवपुत्रा, ह्या अस्थी म्हणजे सारे इस्रायल घराणे होय. पहा, ते म्हणतात, आमच्या अस्थी शुष्क झाल्या आहेत, आमची आशा नष्ट झाली आहे, आमचा साफ उच्छेद झाला आहे. म्हणून संदेश देऊन त्या सांग, प्रभू परमेश्वर म्हणतो, माझ्या लोकांनो पहा, मी तुमच्या कबरा उघडीन, तुम्हास आपल्या कबरातून बाहेर काढून इस्रायल देशात आणीन. माझ्या लोकांनो, मी तुमच्या कबरा उघडून तुम्हास बाहेर काढीन, तेव्हा तुम्हा समजेल की मी परमेश्वर आहे. मी तुमच्या ठाई माझा आत्मा घालीन, तुम्ही सजीव व्हाल व मी तुम्हास तुमच्या देशात वसवीन. तेव्हा मी परमेश्वर हे बोललो व मी तसे केले हे तुम्हा समजेल, असे परमेश्वर म्हणतो. देवबाप वाचलेली वचनं आशीर्वादित करो. या ठिकाणी परमेश्वर त्याच्या लोकांना काही गोष्टी सांगत आहे आणि देवाची इच्छा आहे की आम्ही जिवंत असावं आणि आम्ही कार्य करावं. पण या ठिकाणी जे देवाचे निवडलेले लोक आहेत आणि तेच म्हणत आहेत की आमची आशा नष्ट झालेली आहे, आम्ही कबरासारखे झालेले आहोत. आणि देवाच्या आत्म्याने जो यहेज्केल संदेष्टा आहे आणि त्याला काही काम सांगितलेलं आहे. आपल्याला पाहायला मिळतं, देवाने देवाचे लोक प्रेषित संदेष्टे या पायावर त्याची मंडळी उभी केलेली आहे.
प्रभू YESHU मुख्य कोणशिला आहे आणि त्याच्यामध्ये वाढत वाढत जाऊन पवित्र मंदिर तयार होतं आणि त्या मंदिराचा मस्तक प्रभू YESHU आहे. आणि आम्ही काम करावं ही देवाची इच्छा आहे, कारण प्रभू YESHU मरण पावला आणि तो अधोलोकात उतरला आणि सैतानाकडून त्याने किल्ल्या हिसकावून घेतल्या, त्याने कैद्यांना कैद करून नेले आणि कुणाला प्रेषित, सुवार्तिक, पाळक, शिक्षक म्हणून नेमणूक केली. हे देवाने दिलेलं स्वर्गाचं दान आहे. हे कुणा मनुष्याला स्वतःहून प्राप्त करून घेता येत नाही, कारण देव म्हणाला, ज्याच्यावर मी दया करीन त्यावर मी दयाच करीन. जे माझे लोक नव्हते ते माझे लोक होतील. देवाने आम्हाला निवडलंय. आम्हाला पेत्राचं पहिलं पत्र दुसरा अध्याय सांगतं, यास्तव ढोंग, कपट, दुर्भाषण, लबाडी, हेवा, तट फुटी सोडून द्या. देव कृपाळू आहे याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. निऱ्या दुधाच्या बालकासारखं तुम्ही व्हा. तुम्ही विनाकारण अभिमानी बनू नका. तर देवाची इच्छा आहे की ज्या दास्यातून त्याने आम्हाला बाहेर काढलेला आहे त्याचा आम्ही वंश आहोत, त्याचा आम्ही पवित्र राष्ट्र आहोत, आम्ही देवाचे लोक आहोत, राजकीय याजकगण आम्ही आहोत. आणि मग ह्या देवाने आम्हाला विदेशी लोकात पाचारण पाठवलेलं आहे. विदेशी लोकात आमचं वागणं चांगलं असावं, म्हणजे समाचाराच्या दिवशी देव आम्हाला बक्षीस देणार आहे. प्रभूची स्तुती असो. यहेज्केल सदोतीस अध्याय देवाच्या आत्म्यानं संदेश त्याला उचललं आणि त्याला ह्या मी जशी उभी आहे त्या पुलपीटवर आणलेला नाही, कोणत्या मोठ्या मंदिरात आणलेलं नाही, तर दऱ्याखोऱ्यात नेलेला आहे. पहा आता देवाचं काम. पुष्कळदा आम्हाला वाटतं संदेश सांगायचा म्हणजे मोठी मंडळी हवी आहे, मोठं पुलपीट हवंय, सुंदर थाटमाट हवाय, मग आम्ही वचन सांगू. पण हरवलेले भटकलेले मेंढरं दऱ्याखोऱ्यातच सापडतात. आणि म्हणून देवाच्या आत्म्याने यहेज्केलाला दऱ्याखोऱ्यात पाठवलं. आणि त्या दऱ्याखोऱ्यात त्याला काय पाहायला मिळालं प्रियांनो? तिथं माणूस तर नव्हताच, पण तिथं हाडं होती, ती अति शुष्क झाली होती, ती मातीला माती मिळायला तयार झाली होती. एकीकडं मस्तक पडलं होतं, एकीकडं पाय पडलं होतं, एकीकडं हात पडला होता, अशी हाडं विखुरली होती. आणि अशा ठिकाणी यहजेकेलाला प्रश्न पडला असेल, इथं एकही जिवंत माणूस नाही, वचन तरी कुणाला सांगू, ऐकायला तर कुणीच नाहीये. आणि अशा ठिकाणी तो म्हणतो, हे देवा काय काय करू मी, इथं तर अस्थिच अस्थी आहेत आणि त्याही अति शुष्क झालेले. आणि त्या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, मानव पुत्रा वाऱ्याला संदेश दे. पहा, देव सगळ्या गोष्टी करू शकतो, पण ज्याला त्याने निवडलंय ना त्याच्याकडून तो मात्र काम करू घेतोच. आणि तो म्हटला, देव बाप्पा काय करू? तो म्हटला, मानव पुत्रा या अस्थी सजीव होतील काय? तो देवाला प्रश्न करतो, हे तर सगळे मेलेलेच लोक आहेत, एकही धड जागेवर नाहीये, कुणाला वचन सांगू? आणि मग तो म्हणतो, देवा ह्या काय आहेत? आणि देव विचारतो त्याला, मानव पुत्रा ह्या अस्थी सजीव होतील काय? प्रियांनो, आजही देवाला न ओळखणारे लोक आहेत, देवापासून दूर गेलेले लोक आहेत, देवाच्या वचनाशी त्यांना काही घेणं देणं नाहीये, ते आपल्या धनात आनंदात सुखी आहेत, ते मृत झालेले आहेत. आणि पुष्कळदा आम्ही जेव्हा सेवेला जातो तेव्हा प्रश्न पडतो की ह्या मृत अवस्था आहेत, हे लोक वचन ऐकून घेणार नाहीयेत. आणि देवाला तो प्रश्न विचारतोय, देवा हे काय आहे? आणि परमेश्वर पण त्याला म्हणतो, मानव पुत्रा ह्या अस्थी सजीव होतील काय? देव आमचा विश्वास तपासून पाहत आहे. देवाने आम्हाला नेमलं आहे, तरी देव आमचा विश्वास तपासून पाहत आहे. आणि तो मात्र लीन आणि नम्र भावे म्हणत आहे, हे प्रभू हे तुलाच ठाऊक, या अस्थी सजीव होतील किंवा नाही मला ठाऊक नाही, कारण हे अधिकार फक्त तुझेच आहे. कदाचित मी तिथं असते तर म्हटलं असतं होतील की प्रभू या सजीव, पण यहेज्केल लीन आणि नम्र प्रभूचा दास आहे, या मातीवर फक्त प्रभूचा अधिकार आहे. आणि म्हणून तो म्हणतो की हे देवा, हे पहा, तो देव त्याला सांगतो वाऱ्याला संदेश दे.
जो वारा पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो, ज्या वाऱ्याचा नाद कुणाला कळत नाही, जो वारा तुमच्या माझ्या अधिकारात नाही, तो पवित्र आत्म्याचा वारा देव त्याच्या संदेशाद्वारे वाहू शकतो. तो अधिकार प्रभूनं तुम्हाला मला दिलेला आहे. आणि म्हणून तो म्हणतो, मानव पुत्रा वाऱ्याला संदेश दे. आणि त्यांनी वाऱ्याला आज्ञा केल्याबरोबर मोठा आवाज झाला. मोठा आवाज होऊन भूमिकंप झाला. आता भूमिकंप झाल्यावर काय होतं हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. येत्या दहा वर्षाच्या काळात भूमिकंप होतोय, घरं पडत आहे, जमीनदोस्त होतोय, मातीखाली ढिगाऱ्याखाली माणसं मरत आहे. पण जेव्हा देव आम्हाला आशीर्वाद देतो, देव आम्हाला आज्ञा देतो, त्यांनी वाऱ्याला संदेश दिला तेव्हा मोठा आवाज झाला, भूमिकंप झाला. तेव्हा लोक खड्ड्यात गेले नाहीत, तर तिथं ते जिवंत झालेले आहेत. Praise the Lord. आमचा देव समर्थ देव आहे. तो कार्य करण्यास सदा सिद्ध आहे. तो नाश करायला, घातपात करायला आलेला नाहीये. भूमिकंप झालेला आहे, पण ज्या अस्थी, ज्याचा पाय एकीकडे होता, ज्याचं डोकं एकीकडे होतं, अस्थिला अस्थी जुळालेल्या आहेत. मस्तक येऊन त्या शरीराला जुडलं आहे. हाडांवर स्नायू आले, हाडांवर त्वचा आली आणि मग इस्रायल सैन्य जिवंत होऊन पायावर उभं राहिलं. Praise the Lord. आमचा देव जिवंत आहे, तर आम्ही जिवंत राहू. आणि मग ते पुढं बोलत आहेत, हे देवा, तू आम्हाला विसरला, आमची आशा नष्ट झालेली आहे, आम्ही कबरेत आहोत, आमचा उद्धार होत नाहीये. आणि त्या ठिकाणी देवबाप सांगत आहे, अरे यहेजकेला त्यांना सांग, मीच तुम्हाला तुमच्या कबरेतून बाहेर काढील, कारण मी जिवंत देव आहे, मला स्वर्गाचा अधिकार आहे, इतर देवासारखा मी देव नाही, तर नाकपुड्यात श्वास घालण्याचा अधिकार फक्त मलाच आहे. किती अद्भुत गोष्ट आहे प्रियांनो. कधी विचार केलाय का की विखुरलेले हाडं गोळा झाले, त्याच्यावर त्वचा आली, त्याच्यावर स्नायू आले, त्याच्या नाकपुड्यात श्वास आला आणि ते आपल्या पायावर उभे राहिले आणि ते बोलू लागले. प्रभूची स्तुती असो. मुक्याची जीभ परमेश्वराचं गौरव करणार आहे. आज आम्ही ज्या देशात राहतो तिथं कबरा आहेत असं वाटत नाही का?
आमचे लोक प्रभूपासून दूर गेले असं वाटत नाही का? आमचे लोक एकत्र येत नाहीत, प्रार्थना करत नाहीत, उपवास करत नाहीत. उपासनेला आठवड्यातून एकदा ते येतात. ते किती वाजता येतात? देव त्यांना आशीर्वाद देणार आहे का? कारण देव आत्मा आहे, त्याच्या उपासकांना आत्म्याने खरेपणानं त्याची सेवा करावी ही देवाची इच्छा आहे. मग देवाचा आत्मा आमच्यामध्ये कार्य करीत असताना आम्ही काय करावं ही देवाची इच्छा आहे. आज ज्या ठिकाणी यहेज्केलला पाठवलं तिथं मृत झालेली माणसं होती. दऱ्याखोऱ्यात देवाने पाठवलं होतं. त्या माती व्हायला, हाडांची माती व्हायला झाली होती. तिथं तो सेवक काय कार्य करणार होता? पण तो देव त्याला विचारत आहे, मानव पुत्रा, या अस्थी सजीव होतील काय? आणि तो म्हणतो, हे प्रभू, हे तुलाच ठाऊक, अखिल सृष्टीचा तू निर्माण करता परमेश्वर आहे, हे फक्त तुलाच ठाऊक आहे. आज जरी आम्ही सुवार्तेला जात आहे, अनेक सेवक खेडोपाडी जात आहे, देवाचं गौरव ते करत आहेत, लोकांना येशूचं नाव माहीत नाही, YESHU कोण आहे हे त्यांना माहिती नाहीये. तो जिवंत देव आहे, तो इस्राएलाच्या स्तवनात असणारा पवित्र प्रभू आहे आणि त्या देवाची आम्ही आत्म्याने खरेपणानं सेवा करावी ही देवाची इच्छा आहे. मग आम्ही शोध घेणार नाही का? आम्ही दऱ्याखोऱ्यात जाणार नाही का? का आम्ही शहरातच काम करणार आहे? का आम्ही मोठमोठ्या चर्चेसमध्येच काम करणार आहे? आम्ही हरवलेले मेंढरे शोधणार नाही का? प्रभूनं तर हरवलेले मेंढरे शोधले. प्रभू YESHU जगाचा तारणारा या जगात आला तेव्हा प्रथम तो खेडोपाडी गेला. खेडोपाडी त्याने पायी सेवा केलेली आहे. पश्चाताप करा, देवाचे राज्य जवळ आलेलं आहे. आणि ते म्हणत असतानाच त्याने पुष्कळ रोगी बरे केले, आंधळ्याला दृष्टीदान दिलं, बहिऱ्याला कान दिले, मुके त्याच्या नावाने बोलायला लागले, भूते त्याच्या नावाने थरथर कापत, सैतानी सत्ता पळून जात होत्या, मेलेले येशूच्या नावात उठत होते. तो आमचा देव आहे. आज देव आम्हाला कुठं पाठवत आहे ते देवाला विचारण्याची गरज आहे. यशया संदेष्टा आहे आणि तो यशया संदेष्टा देवाची सेवा करणारा होता आणि तो देवाच्या सेवेविरुद्ध बोलत होता आणि तो नेहमी सांगायचा, की हे देवा, हे लोक माझं ऐकत नाहीयेत, हे लोक तुझं वचन पाळत नाहीये आणि मी काय करावं असं तो विचारत आहे. पण एक दिवशी तो यरूशलेम मंदिरात आलेला असताना तो म्हणत आहे की उच्च सिंहासनावर बसलेल्या पवित्र प्रभूस मी पाहिलं आणि तिथं सराफीम देवदूत होते आणि ते सराफीम देवदूत होते, दोहोंनी ते आपले तोंड झाकी, दोहोंनी आपले पाय झाकी आणि दोहोंनी ते उड्या आणि उच्च स्वराने म्हणत होते, पवित्र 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 सैन्यांचा देव प्रभू. आणि त्या स्तुती स्तवनानं मंदिर भरून गेलं, पावित्र्यानं मंदिराचे उंबरठे हलले. आणि मग यशयाला जाणीव झाली की किती मी पापी माणूस, मी पापी लोकात राहतो, माझ्याकडून पाप होतं. आणि मग तो म्हणत आहे, हे देवा, मी खूप पापी आहे, मी पाप केलेलं आहे. आणि वरून सराफीम देवदूत इंगळ घेऊन आलेला आहे. त्याने त्याच्या ओठाला स्पर्श करून म्हटले की तुझा पाप दोष दूर झालेला आहे. जेव्हा पापाची क्षमा होते तेव्हा देवाची वाणी त्याला ऐकायला आली, आमच्यासाठी कोण जाईल? तो म्हणाला, हा मी आहे, मला पाठीव. आणि अशा रीतीनं त्या यशयाची नेमणूक झालेली आहे. आज यहेजकेलाला दऱ्याखोऱ्यात पाठवलेलं आहे. यशयाला प्रभू येशूचा जन्म, मृत्यू, प्रभू YESHU पुनरपी येणार आहे. तो जिवंत पाण्याचा झरा आहे आणि खरोखर तो देव आत्मा आहे. या सगळ्या गोष्टी एका यशयाला प्रगट झाल्या. प्रियांनो, आज देवाचे आम्ही सेवक आहोत. आज आम्ही कुठं पण जायची तयारी पाहिजे. कुठेही जाणं आमचं, हो हो प्रभू मी तयार आहे, मला पाठीव. देव देवाचं काम करणार आहे. यहेजकेल गेला, त्या दऱ्याखोऱ्यात गेला, तिथं मृत माणसं होती, तिथं हाडं होती, वचन ऐकायला कुणी जिवंत नव्हता. पण देवाने सांगितलं, वाऱ्याला संदेश दे. मोठा आवाज झाला, भूमिकंप झाला, अस्थिला अस्थि जुळाल्या, स्नायू त्वचा आली आणि ते जिवंत होऊन देवाचं गौरव करू लागले. आज प्रभूच्या नावाला स्तुती असो. प्रगटीकरण दोन मध्ये देव म्हणतो की माझी जी कृत्य आहेत ती मी तुझ्याकडं पाहण्यात आलेली नाहीयेत. तू स्वतःला सावर, पश्चाताप कर, कारण तू पण मला मेलेलाच दिसत आहे. तू स्वतः जिवंत हो आणि जे मरणाच्या पंथाला लागलेत त्यांना जिवंत कर. आज जिवंत कशाने होणार आहे हो आम्ही? भाकरी खाल्ल्या ना, टॉनिक घेतल्या ना, अनेक गोष्टी सुखचैनीच्या केल्यानं आम्ही जिवंत होणार आहोत का? नाही प्रियांनो. मनुष्य हा भाकरीनं जगणार नाही, तर देवाच्या मुखातून जी वचनं निघणार आहे त्यांनी तो जिवंत असणार आहे. ही जीवनी वचनं आहेत, ती मधुर आहेत, ती बावन कशी सोन्यापेक्षा शुद्ध आहे, सात वेळा भट्टीतून काढलेली ती आहेत आणि त्यापासून आम्हाला बोध होतो. आणि खरोखर ख्रिस्ती जीवनात आम्ही काम करत असताना आम्हाला तारणाचं शिरस्त्राण, नीतिमत्वाचं उरस्त्राण, विश्वासाची ढाल, सत्याने कमर कसायची, आत्म्याची तलवार देवाचं वचन हाती घ्यायचं, शांतीच्या सिद्धतेच्या पादुका पायी चढवायच्या आणि तरच आम्ही दुष्टाचे जळते बाण नाहीसे करणार आहोत. हे कार्य करताना देव आम्हाला अनाथ पोरकं कधीच सोडणार नाही, कारण तो वायद्याचा पक्का परमेश्वर आहे. त्याने सांगितलं, मी तुम्हाला अनाथ आणि पोरकं कधीच सोडणार नाही. जग तुम्हाला सोडेल प्रियांनो, पण जो तारणारा तुम्हाला समजला, ज्याने वधस्तंभावर आपला प्राण दिला, आम्ही पापी असता तो आमच्यासाठी पाप्यात गणला गेला, आमचे अपराध वाहिले, रोग वाहिले, त्याची पाठ नांगरली गेली, रक्तबंबाळ माझा प्रभू झाला. ओ आणि खरोखर त्यांनी काट्याचा मुकुट सहन केला, त्याचं पवित्र हृदय चिरलं गेलं आणि त्यांनी आम्हाला नवजीवन दिलं. तो YESHU तुम्हाला मला कृपा देणार नाही का? आज आमच्या जगात किती लोक प्रभू YESHU ला ओळखणारे आहेत? बरेच लोक ख्रिस्ती आहेत पण ते ख्रिस्तात नाहीत. नामधारी ख्रिस्ती म्हणून ते जीवन जगत आहे. आपलं जीवन ते प्रभूला द्यायला तयार नाहीये. ते जगाचे पण आहेत आणि ते देवाचे पण आहे. आणि दोन थडीवर हात ठेवणाऱ्याला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश मिळणार नाही. म्हणून सावध राहा. ख्रिस्ती असणं गरजेचं नाही, जिवंत देवाला ओळखणं, त्याच्या आज्ञा पाळणं, त्याचं कार्य करणं, आमच्या वर्तणुकीतून ख्रिस्त जगाला दिसणं गरजेचं आहे. आज तो तारणारा आम्हाला मिळालेला आहे. तो जगाचा प्रकाश घेऊन आम्ही जगाला सांगूया, जगी तारक जन्म आला, चला पाहू चला हो त्याला. देवबाप या वचनाद्वारे आपणा सर्वांस आशीर्वाद देव. आमेन.